नमस्कार मंडळी, खूप खूप मनपूर्वक स्वागत तुम्हा सर्वांचं. तर आता तुम्हाला माहीतच आहे की बाजारमध्ये हिरवे वाटाणे म्हणजेच मटार आणि flower यायला सुरुवात झाली आहे. थंडीचा जो सीझन आहे आता सुरू झालेला आहे. तर आता आज आपण मस्त अशी मटारची, फ्लावरची आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. पण ही भाजी जी आहे अगदी स्वादिष्ट बनणार आहे. तर चला आता मी इकडे थोडा flower जो आहे तो मोठा मोठा अशा प्रकारे कट करून घेतला. त्यानंतर 3 बटाटे घेतले, बटाट्यांचे साल मी काढले नाही आहेत आणि त्यानंतर आपण घेतले आहेत हिरवे वाटाणे. तर चला आता आपण बटाटे जे आहेत ते अशा प्रकारे मोठे मोठे चिरून घेऊयात आणि पाण्यामध्ये ठेवूयात. तर flower जे आहे मी आधीच चिरून घेतले होते आणि flower तुम्ही बघत आहात इकडे मस्त असा छोटा छोटा असा बारीक मोठा असा मस्त मी चिरून घेतलेला आहे. तर आता बटाटेसुद्धा आपण अशा प्रकारे चौकोन चौकोन असे मोठेच चिरून घ्यायचे आणि तुम्ही हवं असल्यास सालसुद्धा काढू शकता, काही हरकत नाही. तर चला आता आपण बटाटे आणि flower जे आहे ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि बटाटे जे आहेत ते साध्या पाण्यामध्येच 1-2 वेळा धुवून घ्यावे. पण जेव्हा आपण flower पाण्यामध्ये धुतो ना तेव्हा चिमूटभर असं मीठ घालायला विसरू नका. तर कसं आहे की चमचाभर इतकं तुम्ही जर मीठ घातला ना तर यामध्ये जे काही कीड आहे ती निघून जाईल, त्यासाठी थोडं मीठ घालायला विसरू नका. तर चला आता आपण पॅन गरम केलं आणि त्यामध्ये 1 चमचा इतकं तेल घातलं. तेल थोडं गरम झालं की मग त्यामध्ये आपण हा flower घालणार आहोत. तर आता flower जो आहे आपण मंद आचेवरती मस्त असा भाजून घेऊयात आणि सोबत त्यामध्ये घालूयात चिमूटभर असं हळद आणि मग त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि मग शेवटी याच्यामध्ये आपण घालूया लाल मिरची पूड, अगदी 1 चमचा किंवा अर्धा चमचा घालू शकता. तर आता हे तिन्ही मसाले आपण मस्त असे फ्लावरला लागले पाहिजेत इतकं छान परतायचं आणि अगदी flower जो आहे ते 70 ते 80% शिजला पाहिजे इतका flower जो आहे तो थोडा भाजून घ्यायचा. तर आता तुम्ही इकडे बघत आहात flower मस्त भाजलेला आहे, त्यामुळे मी एका प्लेटमध्ये फ्लावरला साईडला काढून घेतले आणि मग त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण थोडं अजून तेल घातलं आणि मग त्यानंतर 3 ते 4 काळी मिरी, त्यानंतर 1 लवंग आणि 2 जे आहे तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घातलं आणि मग त्यानंतर 1 चमचा इतकं जिरं घातलं आणि थोडं 30 सेकंड जे आहेत आपण हे मसाले भाजून घेऊयात. त्यानंतर घालूयात चिमूटभर असा हिंग, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट जराशी आणि मग त्यानंतर इथे आपण घातलं कांदा आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो जो आहे अगदी बारीक चिरायचा, तुम्ही हवं असल्यास चॉपर असताना त्यामध्ये सुद्धा घालू शकता.
तर आता कांदा टोमॅटो छान शिजला की मग त्यानंतर यामध्ये घालायचं 1.5 चमचा इतकं लाल मिरची पूड, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, चिमूटभर असं हळद आणि मग त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर मीठ जे आहे आपण आधीसुद्धा flower जेव्हा आपण भाजून घेतलं तेव्हासुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे चवीप्रमाणेच मीठ वापरा. आणि लाल मिरची पूड जे आहे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकता. तर आता हे सर्व मसाले जे आहेत आपण मस्त असे 2 मिनटं भाजून घेतले आणि मग त्यानंतर यामध्ये आपण घातलं flower, बटाटे आणि मटार. तर चला आता ही भाजी जी आहे थोडी आपण परतून घेऊया, अशीच सुकी थोडीशी परतून घ्यायची, जेणेकरून सगळे मसाले जे आहेत ते flower, मटार आणि बटाट्याच्या भाजीला लागले पाहिजेत. तर चला आता आपण इकडे घालत आहोत 2 चमचा इतकं शेंगदाण्याची कूट. तर आता अगदी साध्या सोप्या भाजीला आपण इंटरेस्टिंग बनवायचं आहे आणि त्यासाठी आपण इकडे 2 चमचे शेंगदाण्याची कूट घातली. आणि शेंगदाण्याची कूट घातल्याने काय होतं की आपण यामध्ये जेव्हा आता पुढे पाणी घालू ना तर त्या पाण्याचं टेक्स्चर जे आहे ते अगदी थोडं जाडसर असं येतं, त्यासाठी इकडे आपण शेंगदाण्याची कूट वापरलेली आहे आणि शिवाय चवसुद्धा भाजीला एक नंबर अशी येते. तर चला आता मी इकडे 1.5 ग्लास इतकं पाणी घातले आणि मस्त असं थोडं अजून मिक्स करून घेतलं. आणि मग त्यानंतर आपण इकडे पॅन कव्हर करून भाजीला जे आहे अगदी 7 ते 8 मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती शिजवूया. तर आता अगदी 7 ते 8 मिनटांनंतर तुम्ही बघालच आपली भाजी जी आहे ती मस्त शिजून येईल. तर चला आता तुम्ही इकडे बघतच आहात भाजी शिजलेली आहे. यावरती आता आपण कोथिंबीर चिरून घातलेली आहे. आणि मग त्यानंतर जर समजा तुम्हाला यामध्ये जर वाटत असेल की रस्सा कमी झाला आहे तर वरून तुम्ही अजून थोडं पाणीसुद्धा घालू शकता. तर मीही इकडे आता अगदी अर्धा ग्लास इतकं पाणी थोडं घातलेलं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही बघत आहात मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला भाजी शिजले की नाही दाखवते. तर आता आपण इकडे थोडं flower आणि एक बटाटा चिरून दाखवते. तर इकडे बघा आता मस्त असा आपला flower शिजलेला आहे, परफेक्ट असा. आणि मग त्यानंतर बटाटासुद्धा अगदी छान असा शिजलेला आहे. तर चला अशा प्रकारे आता आपली मस्त अशी मटार, flower आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि कोणतंही आपण इकडे वाटण नाही घातलेलं आहे तरीसुद्धा मस्त भाजी लागते, चमचमीत दिसत आहे बघा. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की करा, आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रेसिपी जास्तच आवडली तर तिघांना नक्की शेअर करा आणि त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. आणि कशी वाटली भाजी कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.